जागा बाजारी शिला जागा बाजारी, जागा बाजारी शिला जागा बाजारी, जागा बाजारी शिला जागा बाजारी. ए नक्षत्र सोंग नको जाऊ शिला जागा बाजारी, नक्षत्र सोंग नको जाऊ शिला जागा बाजारी शिला जागा बाजारी, जागा बाजारी शिला जागा बाजारी, नक्षत्र सोंग नको जाऊ शिला जागा बाजारी, जागा बाजारी.
एवढा बडा मस्त ढिलाचा का बाई का म्हणजे पुटू पुटू पडता तुम्ही.
या बहीण बद बद मार खाऊन राहिले. भाई मारे मारे थकून गेले तुम्हाला ऐकू तिकडे. मला सांग, बंडी किती चाकानं चालते?
काय? दोन चाकानं.
काय किती चाकानं चालते?
दोन चाकानं चालते बंडी.
मग हे बंडी दोन चाकानं चालते तर मग हा संसार एकट्यानं चालेल का?
हा. नाही चालत एकट्यानं.
मग या संसारासाठी कायची गरज आहे?
कशाची गरज आहे? चाकायची दोन, नवरा बायकोची हो.
आहे ना? ज्याप्रमाणे बंडी दोन चाकाशिवाय चालू शकत नाही, तर मग या संसाराला चालण्यासाठी पती आणि पत्नीची गरज आहे.
नाही. गरज आहे. हो.
आहे ना?
हो.
तर मग मला सांग, माणूस झाला म्हणून एकटाच करेल का?
नाही.
जर माणसानं एकट्याला झाला असतं तर बायको केली असती का?
नाही नाही, नसती केली.
बायको केली असती का?
नाही.
मग या माणसाला बायको जे केली तर मग तुझ्या घरात झोपासाठी केली का?
नाही, कामधंदे करायला केली.
मग हे एक काम कर, हे बॅग घे आणि सीधी आपल्या भावाच्या घरी जा.
तो अशी कशी जाईल व अशी घेऊन पडते का लग्नाला आली.
लवकर मी तुला नवरा नाही पाहिजे ना, तुला जिंदगी नाही पाहिजे ना. दोन पोराची माय झालीस ते त्या दिवशी पोटी शाळेतून आली.
काय काय म्हणे आली तर?
हा, पप्पा म्हणे मला बुक नाही, पप्पा म्हणे मला रजिस्टर नाही, ते नाही.
खरंच मग. खरं आहे म्हणे तू. हो.
मग कोपऱ्याचा माणूस फिरणार का?
नाही ग.
पुरण का एका माणूस?
नाही नाही.
म्हणून काय म्हणतोय समोर
सांगा.
ए शिला, अरे अगं हा संसार मोठा भारी आहे.
काय झालं? आहे ना,
आज आपल्या पोटी दोन लेकरं आली आहे ना, या लेकरासाठी जर नाही केलं तर आपण कोणासाठी करू?
हो खरंच आहे. नाही त्याच्यासाठी करावं
आज आपण आपल्या घरामध्ये दोन पाहिजे जरी मागायला गेलं तर 2 दिवस देईल, पण नंतर देतील का?
नाही ना.
साला भिकारी आहे काय म्हणेल आपल्या घरचा, आहे ना?
खरंच आहे तुमचं. हो
त्याच्या घरी काहीतरी काय म्हणतील खावायला.
नाही, बरोबर आहे ना
त्यासाठी आपल्या संसाराची गरज आपल्याला भागवली आहे, या पोटाची गरज आपल्याला भागवली आहे.
खरंच खरं आहे ना.
आणि मग काय म्हणतोय,
सांगा
दोन मुलाची असून तू आई, दोन मुलाचे असून तू आई, दोन मुलाचे असून तू आई, घर जिंदगीची तुला फिकर नाही, घर जिंदगीची फिकर नाही, घर जिंदगीची फिकर नाही. दोन मुलाची असून तू आई, दोन मुलाची असून तू आई, पण तुला जिंदगीची फिकर नाही.
वही ना, खरंच आहे. आहे हो आहे.
हा, जिंदगीची फिकर असती तर हा संसार रस्त्यावर आणले नसती.
कुठं संसार
आज माझा संसार मागा पडला,
माझ्यापासून
एक एक रुपयाला मी महाग झालो.
खरंच
15 दिवसाचा जमाना झाला, त्या भाजीपाल्याच्या धंद्यावर जीवन जगतोय, ते जीवन आज तुम्ही माझं कमी केली.
हो मी केली
आज पोरगा 5 रुपये मागतो तर खिशात द्यायला पैसे नाही.
नाही.
मग हा संसार कुठपर्यंत चालवायचा का?
अहो नवऱ्याचं दुखलं तर बायकोनं काढावं, बायकोनं दुखलं तर नवऱ्यानं काढावं.
अरे हो ना, जेवढा तुझा अधिकार आहे तेवढा माझा अधिकार आहे, पण संसार सोडून तर अधिकार नाही ना आपला.
मग
तुला वाटतं आपला संसार रस्त्यावर आला पाहिजे, आपला जिंदगानी बिघडली पाहिजे?
नाही नाही नाही, तसं नाही वाटत.
नाही ना. आई काय म्हणतो,
सांगा
दोन मुलाची तू असू नाही, घर जिंदगीची तुला फिकर नाही. म्हणून म्हणतो शिला, कहा करते राहून घरी, घरी राहिल्याने भलं होईल का?
काय हो नाही नाही होत.
होईल का? नाही. जर तुला भलं होत असेल तर आजपासून तुला म्हणणार नाही. कहा करते राहून घरी, ए शिला, अगं कहा करते राहून घरी शिला जागा बाजारी, कहा करते राहून घरी शिला जागा बाजारी, शिला जागा बाजारी, बाजारी शिला जागा बाजारी, का करते राहून घरी शिला जागा बाजारी, का करते राहून घरी शिला जागा बाजारी.
होय
पाटील राम राम पाटील, पाटील नमस्कार पाटील, घरी आहेत का पाटील? नमस्कार पाटील, पाटील घरी आहेत का? नमस्कार पाटील, घरी आहेत का म्हणलं? जय भीम पाटील, घरी आहेत का? राम राम पाटील, पाटील घरी आहेत का?
इकडे का साल्या, इकडे तू साल्या कोणता
काय गावची पाटील नाही नाही, मी गलती गलती कोणती केली पाटील?
साल्या मी चांगला त्या साल्या मी चांगला करत होतो ना,
हा केला केला ना केला
तर पण तुला काम करून टाकला.
माई मनाई नाही करा पाटील साहेब, तुम्ही कसे करा, पण मला थोडासा विचार आला.
काय काय विचारायला लागले?
विचार म्हणजे याचा असा आला तर पाटील म्हणजे चांगला दिसत होता, अंदाज कसा काय याच्या घरामध्ये वातावरण खराब झाला.
मला वाटलाच होता बे, मला वाटलाच होता का माझ्या घरातला झगडा रस्त्यावर येईल आणि या चार चौघाले माहिती. ए इकडे
बरोबर
का झाला रे नातू, काय साठी आलास रे?
आजी मी मला हे सांग, मी तुला नातू, तू माई आजी, बरोबर आहे.
हो नातू आजी. हो
आता हा मी अजवरी मी या गलीले जात होतो आपल्या घरासमोर, तुझ्या घरासमोर.
हो, मग
आता हा असा काम होता तुझ्या घरामध्ये, आता हा गचकरण काहीपासून चालत झाला तुझ्या घरी.
का काय त्या गचकडे म्हणतोस रे? चांगलं तुझा बोल ना.
हा हवा ह्या पाटलाच्या घरी म्हणजे तुझ्या घरी.
हो काय
आणि मी इकडून जात होतो, म्हणलं पानठेला जातो बाबा, हा पाटलाचा मका म्हणलं जातो पानठेला मध्ये आणि खरा घेईन म्हणून. आणि हा बोकडा बाकरी काय लावलं
साहेब, तुमचा वेळ समाप्त झाला आहे.
7 मिनिट होऊ द्या, हा गाडगाड होऊ द्या, 5 मिनिट टाइम आहे 5 मिनिट साहेब.
काय होऊ दे ना. 3 तास झाला, 3 तास.
मग हा असा नाही होऊ द्या तर तुम्हाला एकदा कसा वाटेल.
ठीक आहे, काय बरं मी काय म्हणतो, तुझी बायको आहे ना, तू आपल्या घरी जा आणि आपल्या पत्नीला घेऊन ये.
हा हा येतो हा ठीक आहे. 10 मिनिटाच्या कामा गुरुजी, आम्हाला टेन्शन नको, तर आमचं काम जरी झालं तर मग तुमच्या घरी आहेस का? ए घरी आहेस का? बालाशाही चिंतेचे मग घरी आहेस का? ह्यावर कोणी गेली काय गेली मालूम नाही बाबाजी. दरवाजा लावून सोपा बंद आहे आणि टीव्ही लावून अंदर बसले होऊ शकते. आमच्या घरात जाऊया ते रेशन घेतात आमचे लोक, तबला तुबलावाले त्याच्या घरात गेले, आवाज देऊन पाहिजे, ए चेंडा जमा घरी आहेस का? ए मोठे जमा, ए समोसा जायची या आहे का घरी हो? क्या होय? ठीक आहे, काही हरकत नाही. अहो, का गई हो? अहो, का गई हो नटू की दाढ़ी, खटिया पे गिर गई दुखनारी। का गई हो नटू की दाढ़ी, खटिया पे गिर गई दुखनारी। का गई हो नटू की दाढ़ी, खटिया पे गिर गई दुखनारी। का गई हो नटू की दाढ़ी, खटिया पे गिर गई दुखनारी। का गई हो नटू की दाढ़ी, खटिया पे गिर गई दुखनारी। का गई हो नटू की दाढ़ी, खटिया पे गिर गई दुखनारी। का गई हो नटू की दाढ़ी, खटिया पे गिर गई दुखनारी। का गई हो नटू की दाढ़ी, खटिया पे गिर गई दुखनारी। खटिया पे गिर गई दुखनारी वो, खटिया पे गिर गई दुखनारी। खटिया पे गिर गई दुखनारी वो, खटिया पे गिर गई।